पाहुण्यांनी विचारपूस केली, प्रवास वगैरे कसा झाला? गावाकडील सर्व व्यवस्थित आहेत ना? या गप्पाटप्पांच्या ओघातच रावसाहेबाच्या सासरेबुवांनी प्रथेप्रमाणे विचारलं, बरं मंडळी, आपण खूपच लांबून प्रवास करून आलात, पण आता काय घेणार? चहा करूया का सरबत घेणार? प्रश्न ऐकून सर्वजण एकमेकांकडे बघत होते. आता अनेकांचा विचार घेऊन काहीतरी उत्तर द्यायचं असा विचार सगळ्यांच्या मनात होता. एवढ्यात बळी पटकन बोलला, असं करा, आता लगेच सरबत द्या आणि थोड्या वेळानं चहा द्या. उत्तर ऐकून रावसाहेबाच्या सासऱ्याचा चेहरा पडला. अशा प्रकारचे उत्तर येईल अशी कोणतीच अपेक्षा नव्हती. पाहुणे खजील झाले. बळी मात्र सगळ्यांकडे टकामका बघत होता. रावसाहेबानं वर्तमानपत्राच्या पेपरात तोंड लपवलं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर मिश्कील हास्य होतं. पण पाहुण्यांचा अपमान होईल म्हणून त्यांनी खाली माना घातल्या.